नमस्कार. आज आपण दोन अशी आसनं बघणार आहोत ज्यामुळे तुमची पिरियड सायकल रेग्युलर व्हायला, तुमचं PCOD PCOS naturally heal व्हायला आणि तुमचं क्वालिटी ऑफ एग प्रॉपर व्हायला मदत होणार आहे. हाय, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility yoga expert. गेल्या 5 वर्षात मी अनेक कपलला त्यांचे reproductive health related issues resolve करायला आणि त्यांना नॅचरली गर्भधारणा करायला मदत करत आहे. तर खूप जणींना रेग्युलर बेसिसवर रोज अर्धा एक तास योगाभ्यास करायला वेळ नसतो, तर त्यासाठीच मी तुम्हाला ही दोन पॉवरफुल योगासनं सांगणार आहे की ॲटलिस्ट जर तुम्ही ही रोज दोन योगासनं केलीत तरीही तुमचा जो पिरियडचा फ्लो आहे तो व्यवस्थित होऊ शकतो, पिरियडच्या काळातलं जे पेनिंग आहे ते कमी होऊ शकतं आणि आपले एग्स जे आहेत ते नॅचरली रप्चर होऊ शकतात. माझ्या काही मैत्रिणी एग रप्चर होण्यासाठी पोटात 4-4 इंजेक्शनच घेत होत्या, पण जस्ट आमच्यासोबत फर्टिलिटी योगा अभ्यास कंटिन्युएशनमध्ये करून त्यांना विदिन 1 मंथ त्यांचे पिरियड्स नॅचरली आलेले आहेत. सो चला तर बघूया ही कुठली दोन पॉवरफुल योगासनं आहेत जे तुम्ही डेली रुटीनमध्ये करू शकता. सो फर्स्ट आहे वज्रासनस्थ योग मुद्रा. ते कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी आपल्याला फर्स्ट वज्रासनात बसायचं. आपण असं मांडी घालून बसलेलो आहोत. हळूहळू पुढे जायचं, दोन्ही गुडघे सोबत ठेवायचे, आपल्या टाचा ज्या आहेत त्या पाठून सेपरेट करायच्यात आणि स्लोली त्याच्यामध्ये आपले बटक्स ठेवायच्यात. आपल्या दोन्ही हाताचे मूठ करायचे, ती आपल्या ओटीपोटाच्या खाली, आपल्या नेवर रिजनच्या खाली ठेवायचे. दोन्ही कोपरे पाठून जवळ घ्यायचे जेणेकरून आपली चेस्ट छान एक्सपांड होईल. हनुवटी रेज करायचे आणि हळूहळू लोअर बॅकमधून झुकत खालती जायचे. नोज रब करत कपाळ जमिनीवर. आसनमधून येताना स्लोली कोपरे वरती घेत आरामात वरती यायचे. हे आसन जे आहे ते तुम्ही एक 3 ते 4 श्वास प्रश्वास करू शकता. जर तुम्हाला गुडघ्याचा त्रास असेल, अँकल जॉईंटचा त्रास असेल आणि तुम्हाला हे आसन करणं शक्य नसेल तर आपल्याकडे दुसरं आसन आहे पद्मासनस्थ योग मुद्रा. तर ह्यात तुम्ही अर्ध पद्मासनमध्ये जाऊ शकता किंवा पूर्ण पद्मासनमध्ये. सो दोन्ही पाय पद्मासनमध्ये जाण्यासाठी सोबत ठेवायचे, गुडघा फोल्ड करायचे, गुडघा जमिनीवर ठेवायचे, दोन्ही हाताने एका छोट्या बाळाला उचलतोय अशा पद्धतीने आपला पाय आपल्या डाव्या मांडीवर ठेवायचे, डावा पाय जवळ घ्यायचे आणि उचलून आपल्या उजव्या मांडीवर ठेवायचे. हे झालं पूर्ण पद्मासन. यामध्ये काय होतं, गुडघे जे आहेत ते जमिनीवर टच होतात आपले. सुरुवातीला लगेच तुमचे होतीलच असं नाही, it's okay, जसं तुम्हाला जमतंय त्याप्रमाणे करा. आणि दोन्ही आपली जे पावलं आहेत ती आपल्या ओटीपोटाच्या इथे येतात.
म्हणजे मगाशी वज्रासनस्थ योग मुद्रा करताना आपण मूठ बनवलेली, पण आता पद्मासनामध्ये ऑलरेडी आपल्या टाचा ज्या आहेत त्या ओटीपोटाच्या खालती येतात, त्यामुळे आपल्या ओव्हरीजवर एक पॉझिटिव्ह प्रेशर क्रिएट होतं आणि त्यामुळे एक नॅचरली रप्चर व्हायला मदत होतात. तर आता ही पद्मासनाची स्थिती झालेली आहे. आता मला हाताची पुढे ठेवायची गरज नाही, सो मी हात पाठी ठेवते, उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडते, कोपरे जवळ घेते आणि जेव्हा मी खालती जाणार आहे तेव्हा आपल्याला श्वास प्रश्वास कंटिन्यू सुरू ठेवायचे आहे. हनुवटी रेज करायचे आणि हळूहळू लोअर बॅकमधून झुकत खालती जायचे. आता जर तुमचं कपाळ जमिनीला लागत नसेल तर तुम्ही एखादी उशी ठेवू शकता. हनुवटी रेज करत आपण स्लोली खालती गेलो,
लूज रब करत कपाळ जमिनीवर.
आता सुरुवातीला जर तुमचं कपाळ असं डायरेक्ट जमिनीवर लागत नसेल तर तुम्ही उशी ठेवू शकता आणि त्या उशीवर आपलं डोकं ठेवू शकता. म्हणजे आपल्याला अप्पर बॉडीला मॅक्झिमम रिलॅक्स करायचं. आपला मेन पार्ट आहे की आपल्या ओव्हरीजवर एक पॉझिटिव्ह प्रेशर नॅचरली यायला पाहिजे. आपण फायनल पोझिशनला गेलो की आपले कोपरे रिलॅक्स सोडायचे आहेत, आपलं डोकं रिलॅक्स सोडायचं आहे आणि आपल्या श्वासावर कॉन्शियसली लक्ष द्यायचं आहे. आपले श्वास प्रश्वास कंटिन्यू सुरू राहायला पाहिजे. तर ह्या दोन प्रॅक्टिसेस ज्या आहेत हळूहळू आपलं पद्मासन रिलीज करायचं आहे. तर ह्या तुम्ही दिवसातून एक 2 वेळा करण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक वेळी तुम्ही 2-2 राऊंड्स जे आहेत ते करू शकता. वज्रासनस्थ योग मुद्राचे 2 राऊंड आणि पद्मासनस्थ योग मुद्राचे 2 राऊंड. आणि ते करत असताना होल्डिंग जे आहे म्हणजे किती वेळ आसन होल्ड करायचं हे तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार करू शकता. सुरुवातीला तुम्हाला अवघडल्यासारखं वाटत असेल तर एक 5 ते 6 श्वास प्रश्वास इनफ आहे, पण जसं तुमचं होल्डिंग वाढेल तसं तुम्हाला ह्याचे बेनिफिट्स अजून मिळतील. आता ह्याला योग मुद्रा का म्हणतात? योग मुद्रा म्हणजे सिम्बॉल ऑफ योग. तर ही आसनं करत असताना आपल्या कुंडलिनी शक्तीवर एक पॉझिटिव्ह प्रेशर येतो, त्यामुळे आपल्या स्पिरिच्युअल अपलिफ्टमेंटला सुद्धा मदत होते, जे की अल्टिमेट गोल आहे योगा अभ्यासाचा. सो तुम्ही हे आसन करत असताना तुमची स्पिरिच्युअली जर्नी सुद्धा छान होईल. म्हणजेच तुमचा जे चिडचिडेपणा आहे, राग आहे, पटकन कुठल्या गोष्टीवर रिॲक्ट होणं हा जो आपला नेचर आहे तर ते सुद्धा हळूहळू कमी होईल आणि तुम्ही आतून शांतता फील कराल. तर हे आसन तुम्ही आजपासूनच दिवसातून 2दा करायला सुरुवात करा. तुम्ही जेवणानंतर 3 तासाचा गॅप ठेवून हे आसन करू शकता. ॲक्टिव्ह पिरियड्सच्या काळात शक्यतो अवॉइड करा, पण पिरियड्सचे 5 दिवस सोडून तुम्ही हे आसन रेग्युलर बेसिसवर करू शकता. हे जर व्हिडिओज तुम्हाला आवडले असतील आणि तुम्हाला अजून काही इश्यूज असतील तुमच्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थ रिलेटेड तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, म्हणजे आपण त्या रिलेटेड योगा अभ्यासामध्ये, योगा थेरपीमध्ये, नॅचरोपॅथीमध्ये काय सोल्युशन आहे हे व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवू. माझं चॅनल योगा विथ सायली ह्याला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे असेच युजफुल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत राहतील. Thank you.